नमस्कार, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. आज
ते बघणार आहोत की आता नवीन अपडेटनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म स्टेप बाय स्टेप कशा पद्धतीने भरायचा आहे आणि त्यामध्ये कोणकोणत्या महत्त्वपूर्ण गोष्टीमध्ये आपल्याला लक्ष हे द्यायचं आहे.
कोणकोणती कागदपत्रे ही अपलोड करायची आहे, अपलोड करत असताना कोणती काळजी घ्यायची आहे, फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे याची स्टेप बाय स्टेप माहिती घेणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण.
आता सर्वप्रथम आपल्याला ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करावं लागणार आहे, जे महाराष्ट्र शासनाचं नारी शक्ती दूत या नावाने आपल्याला आपल्या मोबाईलच्या प्ले स्टोअरवरती हे ॲप्लिकेशन मिळेल. ते सर्वप्रथम आपण आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर प्ले स्टोअरवरती जाऊन नारी शक्ती हे टाईप करा आणि त्याचा सर्च बटन दाबल्यानंतर आपल्यासमोर महाराष्ट्र शासनाच्या जनकल्याण विभाग जो आहे त्यांच्यामार्फत हे नारी शक्ती दूत ज्यावरती फेटाचं चिन्ह आहे महाराष्ट्राच्या याच्यावरती, ते त्यावरती तो ॲप शोधायचं आणि ते इन्स्टॉल हे आपल्या मोबाईलमध्ये करायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर आपल्याकडे ते ॲप काही परमिशन मागेल, ते परमिशन या आपल्याला द्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपल्या मोबाईलमध्ये जे नारी शक्ती दूत आहेत हे ॲप डाउनलोड झाल्यानंतर हा जो काही ओपन हे नाव दिसतंय यावरती आपल्याला क्लिक करून हे ॲप आपल्याला ओपन करायचं आहे. अशा पद्धतीने नारी शक्तीच्या ॲपचा इंटरफेस आपल्यासमोर ओपन होतो. त्यानंतर आपल्याला हे ॲप विविध ज्या काही परमिशन विचारेल ते आपल्याला द्यायचे आहे. त्यानंतर स्क्रोल करून आपल्याला डनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ज्या काही महिला आहेत त्यांचा मोबाईल नंबर आपल्याला येथे टाकायचा आहे. तो मोबाईल नंबर आता आपण येथे टाकून घेऊया. त्यानंतर ॲक्सेप्टवरती क्लिक करायचं आहे. ज्या काही ह्या टर्म्स आहेत त्या एकदा वाचून घ्यायच्या आणि त्याला जी हवी ती परवानगी आपल्याला देऊन नंतर स्वीकारा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि पुढे ॲप्लिकेशन आपल्याला प्रोसीड हे करायचं आहे. आपण इथे आपला मोबाईल नंबर टाकून लॉग इन या पर्यायावरती क्लिक करूया. त्यानंतर आपल्या मोबाईलवरती जो OTP आला असेल तो OTP येथे आपल्याला टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर आपल्याला व्हेरीफाय OTP या पर्यायावरती आपल्याला येथे क्लिक करायचं आहे. ॲपमध्ये लॉग इन झाल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने ॲपचा इंटरफेस ओपन होईल. तर आपण पहिल्यांदाच ह्या ॲपवरती आल्यामुळे आपल्याला आपली स्वतःची जी काही माहिती आहे ती भरण्यासाठी येथे विचारत आहे, ती माहिती आपल्याला येथे भरावी लागणार आहे. तर आपल्याला ही आपली माहिती भरण्यासाठी येथे क्लिक करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे.
येथे क्लिक केल्यानंतर आपल्याला आपली वैयक्तिक माहिती इथे विचारली जात आहे. ज्या महिलांना आता इथे आपलं पूर्ण माहिती भरायची आहे तर महिलेचं पूर्ण नाव इथे टाकायचं आहे. त्यानंतर ईमेल ID, जिल्हा, नारी शक्ती प्रकार असं टप्प्याटप्प्याने आपल्याला इथे भरायचं आहे. आता येथे आपल्याला आपला तालुका हा निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर जो काही शेवटचा पर्याय आहे नारी शक्ती या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. नारी शक्ती या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला येथे बरेचसे पर्याय दिसतात. सामान्य महिला, समूह संसाधन व्यक्ती, बचत गट अध्यक्ष, बचत गट सचिव, बचत गट सदस्य, गृहिणी, अंगणवाडी मदतनीस, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सेतू असे विविध पर्याय दिसत आहे. पण आपण सामान्य महिला असल्या कारणाने तर आपण जो काही पहिला जो पर्याय आहे सामान्य महिला या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. तर ही सर्व माहिती भरल्यानंतर आपल्याला आता पुढे सबमिट बटनवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने आता आपली प्रोफाईल या ॲपवरती तयार झालेली आहे. आता आपल्याला पुढे आता हे संपूर्ण माहिती भरायला चालू करायची आहे. तर आपल्याला ॲपच्या डाव्या बाजूला नारी शक्ती दूत असा एक पर्याय दिसत असेल तर यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता आपल्यासमोर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पर्याय दिसण्यास सुरुवात झालेली असेल तर आता आपल्याला येथे क्लिक करून पुढील फॉर्मची प्रोसेस ही पूर्ण करायची आहे. त्यानंतर आपल्याला हे ॲप आपलं लोकेशनची परवानगी मागते, तर ही लोकेशनची परवानगी आपल्याला येथे द्यायची आहे.
की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म हा कशा पद्धतीने भरायचा. तर आपल्यासमोर इथे दिसत आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर सर्वप्रथम जो पहिला कॉलम दिसत आहे, प्रकार दिसत आहे, त्यामध्ये आपल्याला जे महिलेचं संपूर्ण नाव भरायचं आहे ते नाव आधार कार्ड प्रमाणे असलं पाहिजे, याची सर्व महिलांनी नोंद घ्यायची आहे. त्यानंतर जे पुढचा पर्याय दिसत आहे पतीचे नाव, विवाहित असेल तर पतीच्या नावाचा पर्याय इथे सिलेक्ट करायचा आहे. जर अविवाहित असतील तर अविवाहित मुलगी असेल तर वडील नावाचा पर्याय हा इथे सिलेक्ट करायचा आहे. जो पर्याय आपल्याला योग्य असेल तो पर्याय आपण इथे निवडायचा आहे. ते झाल्यानंतर आता पुढचा जो कॉलम आहे तो आहे जन्मदिनांक निवडायची आहे महिलेची. आता यामध्ये 21 ते 65 त्यांच्या बर्थ डेटच्या साल इथे अपडेट झाले, त्यामुळे आता 21 पासून तर 65 वर्ष वयापर्यंतच्या महिला आणि यामध्ये अर्ज करू शकणार आहेत. त्या पद्धतीने इथे आपल्याला महिलेची बर्थ डेट जी आधार कार्डनुसार असणार आहे किंवा जे तुमचे सरकारी कागदपत्र आहे त्यानुसार जी बर्थ डेट असेल, सर्व कागदपत्रांवरती आपलं नाव आणि बर्थ डेट ही सारखी असणं आवश्यक आहे, याची नोंद घ्या, नाहीतर पुढे चालून आपला फॉर्म हा रिजेक्ट होऊ शकतो. आता पुढे बघूया इतर माहिती जी आहे, अर्जदाराचा पत्ता आणि माहिती. आता इथे जे आहे अर्जदाराचा संपूर्ण पत्ता लिहायचा आहे. त्यानंतर
संपूर्ण पत्ता आता सर्वप्रथम लिहायचा आहे. त्यानंतर जिल्हा येथे दाखवलेला आहे. संपूर्ण लिस्ट ही आपल्या समोर दिसत आहे. यातून जो आपला काही जिल्हा असेल तो जिल्हा आपण येथे निवडायचा आहे. आता मी सर्वप्रथम येणारा जिल्हा जो आहे तो निवडतो. त्यानंतर जे आहे गाव शहर आपल्या समोर ओपन होतं. गाव शहर असेल ते आपल्याला इथे टाकायचं आहे. ते टाकल्यानंतर ग्रामपंचायत होती, नगरपालिका होती, महानगरपालिका होती, हे टाकायचं आहे. ते टाकल्यानंतर आपल्याला पिनकोड हा इथे टाकायचा आहे. पिनकोड तिथे टाकायचा. त्यानंतर आपल्याला मोबाईल क्रमांक, महिलेचा मोबाईल क्रमांक येथे रजिस्टर करायचा आहे. व हा रजिस्टर केल्यानंतर येथून जे काही पुढचे अपडेट असतील, मेसेज असतील ते आपल्याला या नंबरवरती मिळणार आहे. त्याकरता येथे चालू नंबर आपल्याला भरायचा आहे आणि फॉर्म शेवटी ज्यावेळेस सबमिट होईल तर नंबर व्हेरीफाय करता ह्या मोबाईल नंबरवरती मेसेज सुद्धा येत असतो. त्यानंतर ज्या पुढची डिटेल्स आहेत ती म्हणजे आधार क्रमांकाची. आधार क्रमांकाची डिटेल्स भरण्याकरता तुम्हाला तुमचा जो आधार क्रमांक आहे तो येथे टाकायचा आहे. आधार क्रमांक टाकल्यानंतर ते परत एक व्हेरीफाय तुमचं शेवटी हे होणार आहे, आधार कार्ड व्हेरीफाय हे होणार आहे. त्यानंतर पुढे चालून मग आपल्याला इथे लिहायचं आहे, विचारलं आहे की इतर शासकीय विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का? तर जर लाभ घेत असाल तर आपल्याला इथे शासनाच्या इतर विभागामार्फत लाभ देणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहेत का इथं आपल्याला विचारलं आहे. होय की नाही आपल्याला इथे विचारलंय. जर आपण इथे होय म्हटलं तर आपल्याला लाभाची रक्कम इथे नमूद करायची आहे. ती रक्कम जर 1500 पेक्षा कमी असेल तरच आपल्याला या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. अन्यथा जर जास्त असेल तर येथे लाभ हा मिळणार नाही. आता नाही म्हटलं तर हे पुढचे ऑप्शन जे बंद होता आणि त्यानंतर डायरेक्ट महिलेच्या वैवाहिक स्थितीचा ऑप्शन आपल्या समोर इथे ओपन दिसतो. आता या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्या समोर खूप सारे ऑप्शन येतात. तिथं पहिला पर्याय अविवाहित, विवाहित, विधवा, परित्यक्त, निराधार, घटस्फोटित. विवाहित महिला असतील किंवा अविवाहित मुलगी असेल तर मुलींनी अविवाहित पर्याय निवडायचा. विवाहित किंवा इतर जे काही पर्याय असेल त्या ज्यानुसार महिला असेल त्यानुसार इथे पर्याय हा आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. तो पर्याय सिलेक्ट केल्यानंतर आता इथे विचारला आहे महिलेचे लग्नापूर्वीचे नाव, म्हणजे महिला ज्या पूर्वी पतीच्या घरी येण्यापूर्वी जे नाव लावत होतात संपूर्ण नाव इथे आपल्याला टाकायचं आहे. ते वडिलांच्या नावासहित आपल्याला इथे नाव ते टाकायचं आहे. त्यानंतर पुढचा जो पर्याय विचारला आहे की महिलेचा जन्म हा परप्रांतीय आहे का, म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर जर जन्म झालेला असेल महिलेचा किंवा ती महिला दुसऱ्या राज्यातनं या आपल्या राज्यामध्ये लग्न करून आलेली असेल तर इथे तो पर्याय सिलेक्ट करायचा. इथे होय किंवा नाही, होय असेल तर आपल्याला पुढचे पत्ते विचारले ते नाही असेल तर नाही म्हणायचं आहे.
आता इथे नाही हा पर्याय सिलेक्ट करतोय. त्यानंतर आपण एकदा होय पर्याय ही एकदा निवडून बघूया. होय पर्याय निवडल्यानंतर आपल्याला डोमोसाईलचे पुरावे, त्यांच्या मिस्टरांचे किंवा नवऱ्याचे डोमोसाईल पुरावे इथे जोडावे लागणार आहे, याची नोंद घ्यायची. आता महिला नाहीये म्हणून इथे नाही पर्याय निवडतो. त्यानंतर जे काही अर्जदार महिला आहे तिच्या बँक खात्याचा तपशील द्यायचा आहे. आता बरेचसे जण आपल्या व्हिडिओ खाली कमेंट करतात की नेमकं बँक खातं कोणतं द्यायचं, तर मी क्लिअरली सांगेल की सरकारी बँक खातं म्हणजे सरकारी बँकेमध्ये असलेलं अकाउंट किंवा पोस्टल अकाउंट जर असेल तेच आपल्याला येथे द्यायचं आहे. त्यानंतर बँक खातेधारकाचे नाव टाकायचं, इथे बँकेचं नाव, बँक खातेधारकाचं नाव, इथे बँक खाते क्रमांक टाकायचा आहे, IFSC code टाकायचा आहे आणि ही माहिती 2 ते 3 वेळा व्हेरीफाय करून घ्या, कारण की एकदा फॉर्म सबमिट झाला की फॉर्म एडिट होत नाही, याची सर्वांनी नोंद घ्यायची. त्यानंतर इथे खाली विचारलं आहे की आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडलेला आहे का, नसल्यास आधार क्रमांक बँक खात्याशी संलग्न करून घ्यावा असं सांगण्यात आलेलं आहे. कारण की हे जे काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे आहेत ते थेट पद्धतीने आपल्या खात्यावरती येणार आहे, त्याकरता आपला मोबाईल क्रमांक आधार कार्डशी संलग्न असणं आवश्यक आहे आणि बँक अकाउंट सोबत सुद्धा जोडलेलं असणं आवश्यक आहे. तर इथे होय पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला जो काही शेवटचा पर्याय आहे तो विचारला जातोय, तो म्हणजे आधार कार्ड हे जे काही पुरावे आहेत शेवटचं कागदपत्र अपलोड करण्याचं ते विचारलं जातंय. तर पहिला जो पर्याय आहे तिथे आपल्याला आपला आधार कार्डचा फोटो अपलोड करायचा आहे. तो फोटो कशा पद्धतीने अपलोड करायचा, तर अशा पद्धतीने आपल्याला विचारलं जातं की फोटो तुम्ही गॅलरीतनं अपलोड करणार आहे की इन कॅमेरा काढणार आहे. आता इथे सर्वांनी नोंद घ्यायची, जो काही फोटो असेल त्याची साईज 1 MB पेक्षाही कमी असणं आवश्यक आहे. त्यानंतरचा पर्याय आदिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला. तर हे जे काही पर्याय आहे ते आपण वापरू शकता. जर महिला जर दुसऱ्या राज्यातून आलेली असेल किंवा त्यांच्याकडे जर आदिवास, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला नसतील तर ते इतर जे पुरावे आहेत तेही निवडू शकतात. 15 वर्षापूर्वीचा रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला. आणि इथे जर परराज्यातून महिला जर आली असेल तर त्यांना आपल्या पतीचेही ते डॉक्युमेंट जोडू शकतात. तर इथे आपली राज्यातलीच महिला तिच्याकरता आदिवास प्रमाणपत्र नसेल तर जन्म प्रमाणपत्र, बर्थ सर्टिफिकेट, शाळा सोडल्याचा दाखला हेही डॉक्युमेंट नसतील तर तुमच्याकडे 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला असणं आवश्यक आहे. त्यानंतर पुढचा जो पर्याय आहे उत्पन्न प्रमाणपत्र. आता उत्पन्न प्रमाणपत्रामधनं ज्यांचं 2.5 लाखाच्या पेक्षा उत्पन्न कमी आहे त्यांना सूट देण्यात आली आहे. त्यांना फक्त आपलं पिवळं किंवा पिवळं किंवा केसरी जे काही रेशन कार्ड आहे त्याचं पहिलं आणि शेवटचं पान जिथे फॅमिली डिटेल्स आणि आपल्या घरच्यांची नावे शेवटच्या पानावरती असतात ते इथे जोडायचं आहे. आणि ते जोडण्याकरता आपल्याला इथे विचारलं जातंय गॅलरीमधनं की कॅमेरा, तर जो काही पर्याय तुम्हाला योग्य असेल तो तुम्ही इथे वापरू शकता. ते झाल्यानंतर आता याला क्लोज करतो आणि त्यानंतर अर्जदाराचे हमीपत्र. आता बऱ्याच जणांकडे हमीपत्राचा फॉर्मॅट नाही, तो आपल्या प्रत्येक व्हिडिओ असेल किंवा आपला व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुप आहे त्याच्यावरती ते शेअर केलेले आहेत. तिथे जाऊन आपण हमीपत्र डाउनलोड करून घ्यायचं आहे, त्याची प्रिंट काढायची, त्याची सर्व पर्यायांवरती टिक करायची आणि येथे येऊन अपलोड करायची आहे. त्याच्यावरती सही असणं आवश्यक आहे. त्यानंतर आपल्याला जोडायचं आहे ते म्हणजे बँक खाते पासबुक. आता आपल्याला इथे जोडायचं आहे बँक खाते पासबुक. आता बँक खाते पासबुक जोडत असताना लक्षात घ्यायचं आहे, आधार कार्डवरती बँक खाते क्रमांकावरती जे काही आपलं नाव असेल ते नाव सारखंच असलं पाहिजे, नाहीतर डीबीटी कडनं ज्यावेळेस पैसे रिलीज होतात ते तुमच्या खात्यावरती जमा होत नाही. ज्यावेळेस तुमचे अर्जामधील नाव आणि बँक खात्यामधील नाव मॅच होत नाही त्यावेळेस पैसे हे परत जातात. त्याकरता आपलं नाव एकदा व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. आणि शेवटचा जो पर्याय आहे, महिलेचा जन्म परराज्यातील असल्यास तिने पतीचे कागदपत्र येथे सादर करायचे. कोणते कोणते कागदपत्र सादर करू शकतात? 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला इत्यादी जोडू शकतात. कोणत्याही डॉक्युमेंट अपलोड करताना त्याची जी काही साईज असेल ती 1 MB पेक्षा कमी असणं आवश्यक आहे. त्यानंतर अर्जदाराचा इथे फोटो आहे, तो अर्जदाराचा फोटो जो असणार आहे तो फोटो लाईव्ह काढला जाणार आहे, याची नोंद घ्यायची. लाईव्ह फोटो इथे येणार आहे. जो अर्जदार असेल त्याचा लाईव्ह फोटो घ्यायचा आहे. फोटोचं अपलोडचं ऑप्शन नाहीये किंवा तुम्ही इथे ऑप्शन दिसत नाही, त्याकरता अर्जदाराचा जो फोटो आहे तो लाईव्हच काढावा लागणार आहे. त्यानंतर ॲक्सेप्ट वरती हे ॲक्सेप्ट आहे हमीपत्राचं, तर इथं शेवटी स्वीकारा यावरती क्लिक करायचं आहे आणि ऑनलाईन पद्धतीने आपली नोंदणी यशस्वीपणे पूर्ण केल्यानंतर आपल्याला SMS द्वारेही कळवण्यात येत असतं. तो SMS आल्यानंतरच सक्सेसफुली आपली नोंदणी झाली आहे असं ग्राह्य धरायचं आणि माहिती जतन करा या पर्यायावरती क्लिक करायचं आणि क्लिक झाल्यानंतर आपल्याला SMS येईल. SMS आला की आपला फॉर्म सक्सेसफुली सबमिट झालाय असं आपण समजून जायचं. आणि जो काही फॉर्म आहे तो आपण येथे परत एकदा पाहू शकतात. केलेल्या जो काही फ्रंट पेजवरती विचार जात आहे केलेल्या अर्जांचा तपशील, तर याच्यावरती क्लिक केलं की आपल्याला इथे केलेल्या अर्जांचा तपशील हा लोड होतो आणि इथून आपण ते अर्ज केलेले पाहू शकता, त्यांची प्रिंटही काढू शकता, मोबाईलमध्ये सेव्हही करू शकता. तर आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेतलं आहे की कशा पद्धतीने नवीन अपडेटनुसार जे काही वयाची अट आता बदलल्यानंतर ॲप हे अपडेट झालेले आहे, त्यानुसार आता आपण सर्व पुरावे जोडून आपलं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म हा भरू शकतो. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi YouTube channel जर पहिल्यांदा आला असेल तर हा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारी बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.